आत्या चुलीवर करायला लागल्यात भोगीचं कालवण. काय काय सांगा आत्या, काय टाकलं?
मटकी.
मटकी.
हा, सांग सांग. किती चोरी शहाणा आहे बाबा, असं कुठलं ब बायला.
मटकी.
हा, अजून काय
थांब की अजून टाकायचं.
काय टाकलं आत्या?
मसाला मसाला.
मसाल्यात काय काय आहे? मसाल्यात खोबरं, लसूण, जिरं टाकलंय ना?
हा.
हम्म, ती तेलात भाजायचं. आधी मटकी भाजून घेतली, आता मसाला भाजायचा.
आता ते त्या
आत्या भाजी हलवायला लागल्यात,
एक कडी दिसतोय बघ. मस्त
चटणी टाकायला लागल्यात आत्या. किती चमचे टाकायचे? चार चमचे.
काय तर होऊन बसल.
अहो सांगा की किती टाकायचे.
पाच सहा टाकायचं, सात चमचे.
हम्म, भरून करायचंय ना मग. ह्यात गरम पाणी काढून घेतलंय. काय टाकलंय?
वांग.
हा, वांग. ती काय आहे बघा,
भाजी.
कशा कशाचे चाकवत, अं, हरभऱ्याची भाजी, कांद्याची पात, पालक,
गाजर,
गाजर,
जरा टाका वाटाणा म्हणा की तुम्ही.
वटाणा, घेवडा,
घेवडा.
वटाणा. आता सगळं टाकायचं.
हे सगळ्या भाज्या आता सगळ्या टाकून हलवून घ्यायच्या.
घे, हलवून घे.
हम्म.
बघ मटणावानी वास यायला लागलाय.
होय, भारी मटणा आणि वास यायला लागलाय.
आता तिळगुळ टाकायचं,
तीळ टाकायचं,
थोडासा गुळ टाकायचा.
गुळ.
हम्म.
ह्याला जरा झाकून वाफ बसू द्यायची.
झाकायला त्याला ताट ग.
हाय
हाय की
मीठ.
मीठ टाकून हलवून झाकून ठेवायचं,
एवढं याप करू सगळं,
झाकून ठेवायचं असं. झाकण काढून ह्याच्यात गरम पाणी ओतायचं आणि शिजायला ठेवायचं.
एवढं पुरत नाही बघ.
आमच्या आत्याने कालवण केलंय, ते पूर्ण शिजलंय. खूप छान कालवण झालंय, तरी तर खूप छान आले. आता मी इथं राळ्याचा भात करणार आहे. आमच्याकडे राळ्याचा भात खातात. हे पाणी उकळलं की त्याच्यामध्ये हे राळे टाकायचे, मीठ टाकायचं.
आणि झाकून ठेवायचं. आता ह्याला मी शिजू देणार आहे. राळ्याचा भात आणि दही खाल्लं जातं आमच्याकडे आज भोगी दिवशी. हे बघा, पातळ पातळ अशा तीळ लावलेल्या भाकरी आहेत. मी थापलेत आणि आत्यानेच भाजलेत. खूप छान भाजतात त्या खरपूस आरावर. बघा, तुमच्याकडे भोगी भोगीच्या असेच भाजी आणि भाकरी करतात का? तुम्हाला भोगीच्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.